विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या vidarbh ias अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. पहा, आज 4 जानेवारीला झालेला आपला जो संयुक्त गट ब चा पेपर आहे, पूर्वपरीक्षेचा जो पेपर आहे, त्याच्यामध्ये असणाऱ्या भूगोलाच्या प्रश्नाचे विश्लेषण याच्यामध्ये पाहूया. विश्लेषण म्हणजे इन शॉर्ट आपण त्याचे संभाव्य उत्तर जे आहेत ते या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, पहा, भूगोलाच्या बद्दल जर का आपण बोललो तर जवळपास 7 जे प्रश्न होते ते थोडेफार जमण्यासारखे होते आपल्याला, आणि 2 ते 3 क्वेश्चन असे होते की ते पूर्णपणे आउट ऑफ the box होते, बरोबर. पहा, वन बाय वन एक एक क्वेश्चन जो आहे तो आपल्याला सॉल्व्ह करून पाहायचा आहे. सगळ्यात पहिला जो प्रश्न होता, ठीक आहे, पहा लक्षात घ्या आता, सगळ्यात पहिला जो क्वेश्चन होता आपल्याकडे की खालील विधानांचा विचार करा, या विधानांमधून तुम्हाला बरोबर असलेली जी विधान होती ती निवडायची होती. त्यातलं सर्वात पहिलं विधान रायरेश्वरापासून, ए विधान, रायरेश्वरापासून शनी शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर रांग असे म्हणतात. अगदी बरोबर विधान होतं ते. ठीक आहे, शंभू महादेव डोंगर रांग मेनली जी सातारा सांगलीमधून जाताना दिसते तुम्हाला, सर्वात दक्षिणेकडची महत्वाची जी सह्याद्रीची उपरांग आपण ज्याला म्हणतो शंभू महादेव, रायरेश्वरपासून तर शिखर शिंगणापूरपर्यंत आपण म्हणूया. ठीक आहे, पहा दुसरं विधान पाहू, सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा व तापी नदीचे खोरे अलग झालेले आहे, हेही विधान अगदी बरोबर होतं. ठीक आहे, थोडंसं याला आपण याच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करू, फोटोच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करू. पहा, ठीक आहे, चला वन बाय वन एक एक विधान आपल्याला पाहायचं आहे. दुसरं विधान काय होतं तुमच्याकडे? दुसरं विधान होतं आपल्याकडे की बाबा, जी आपली जी सातपुडा पर्वतरांग आहे, सातपुडा पर्वतरांगेमुळे तापी आणि नर्मदा यांचे खोरे वेगळे होते का? पहा, इथे होती आपल्याकडे सातपुडा पर्वतरांग आणि यात आपण पाहतो आहे, एक मिनिट फक्त, इथे आपल्याकडे सातपुडा पर्वतरांग आणि वरच्या बाजूने जर का पाहिली तर भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी म्हणजे नर्मदा नदी, आणि त्याच्या खालच्या बाजूने जर का पाहिली तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी, इथं तुम्हाला नर्मदा बघायला भेटेल आणि त्याच्या खाली तुम्हाला इथे तापी बघायला भेटेल. ठीक आहे, कोणत्या पर्वतरांगेमुळे? सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळे होते. दुसरं जे विधान होतं तेही अगदी बरोबर होतं. ठीक आहे, चला पहा, मग आता येऊया याच्याकडे. पहा, दुसरं जे विधान होतं की बाबा सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा व तापी ह्या दोन रेंजेस ज्या आहेत त्या वेगळ्या होतात, तेही विधान काय पाहायला भेटते तुम्हाला, अगदी बरोबर पाहायला भेटते बरं का. पहा तुम्ही, हे पहिलं विधान अगदी बरोबर होतं आणि दुसरं विधान जे आहे हेही तुम्हाला अगदी बरोबर पाहायला भेटते. तिसऱ्या विधानाकडे लक्ष द्या तुम्ही, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे, हेही विधान अगदी बरोबर आहे. ठीक आहे, हरिश्चंद्र बालाघाट जर का पाहिली, हरिश्चंद्र बालाघाटच्या उत्तरेला तुम्हाला गोदावरी नदी पाहायला भेटते, त्याच्या दक्षिणेला आपल्याला भीमा नदी पाहायला भेटते, म्हणून सी ही विधान सुद्धा अगदी बरोबर होतं. ठीक आहे, लास्ट एक विधान पाहूया त्याच्यामध्ये, शेवटचं जे विधान आहे शेवटचं जे विधान आहे की बाबा गोदावरी आणि तापी नदीच्या खोऱ्यांना वेगळ्या करणारी पर्वतरांग म्हणजे सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे. ठीक आहे, तर हे जर का विधान पाहिलं तर सातमाळा अजिंठाच्या उत्तरेला गोदावरी नदी, दक्षिणेला कोणती नदी दिसते तुम्हाला? भीमा नदी दिसते. म्हणजे चौथं विधान सुद्धा अगदी बरोबर. एकंदरीत एकदम सोपी क्वेश्चन होता तो, चारही विधानं जे होते ते अगदी बरोबर होते. ऑप्शन नंबर पहा तुम्ही, वरीलपैकी सर्व विधाने बरोबर आहेत. ऑप्शन नंबर 4 काय झालं असतं याच्यामध्ये करेक्ट आन्सर झालं असतं. ठीक आहे, चला पाहूया मग पुढच्या क्वेश्चनकडे वळूयात आपण. पहा पुढच्या क्वेश्चनकडे वळू. ठीक आहे, पहा हा जो सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, याच्यामध्ये सेकंड नंबरचा जो क्वेश्चन दिलेला आहे की बाबा संचालनालय खनिज विभाग नागपूर यांच्या 2014च्या आकडेवारीनुसार जर का विचारलं, ठीक आहे, तसं जर का पाहिलं, क्वेश्चन आधी वाचा नंतर एक्सप्लेन करतो. ठीक आहे, 2014च्या आकडेवारीनुसार जर का पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्वाधिक पाहायला भेटतात असं म्हटलेलं आहे. आता ऑप्शनमध्ये जर का आपण पाहिले तर लोह खनिजाचे साठे असणारे जिल्हे तुम्हाला ऑप्शनमध्ये पाहायला भेटतात की ज्याच्यामध्ये तुम्ही पाहता की बाबा सिंधुदुर्ग येऊ शकतं, भंडारा येऊ शकतं, चंद्रपूर जे आहे, सिंधुदुर्ग आणि भंडारा या दोन ऑप्शनमध्ये मुलं खूप जास्त कन्फ्युज झाले की सर सिंधुदुर्ग आणि भंडारा. ठीक आहे, PYQs मध्ये पाहिलं तर एका ठिकाणी सिंधुदुर्ग सुद्धा मेन्शन केलेलं आहे. आणि आता जर का याच्यात विचारलं की बाबा 2014च्या आकडेवारीनुसार सांगा तर याच्यामध्ये कोणतं करेक्ट करायचं, त्यासाठी थोडासा रेफरन्स जो आहे आपल्याला ही जी वेबसाईट, हा जो तुम्हाला विभाग दिलेला आहे खनिज विभाग, याच्या वेबसाईटचा आपल्याला यूज करायला लागेल. मी दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, लक्षात घ्या कसं येईल त्याचा आन्सर मी दाखवतो. या दोनपैकी एक त्याचा आन्सर असायला पाहिजे होतं, सिंधुदुर्ग की गडचिरोली. त्यात जर का आपण पाहू, ठीक आहे, पहा तुम्ही ही जी वेबसाईट आहे ह्या ऑफिशियल डेटा आहे मिनरल रिसोर्सेस ऑफ महाराष्ट्र. ठीक आहे, नागपूर विभाग जो आहे आपला त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्या वेबसाईटवरून हा डेटा आपण काढलेला आहे. ठीक आहे, मिनरल रिसोर्सेस ऑफ महाराष्ट्र, त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आपल्याला कशाबद्दल विचारलेलं आहे, आपल्याला आयर्न ओर म्हणजेच लोह खनिजाच्या बद्दल तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आयर्न ओर म्हणजेच लोह खनिजाच्या बद्दल आपल्याला विचारलेलं आहे. आणि याच्यात जर का आपण पाहू पहिल्या क्रमांकाला कोण दिसतोय तुम्हाला, आयर्न ओर म्हणजे इथं लोह खनिज. ठीक आहे, आणि पहिल्या क्रमांकालाच कोणाचा नंबर दिसतो तुम्हाला तर गडचिरोली याच्यामध्ये सर्वाधिक आहे, 178.61 एवढी व्हॅल्यू त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीच्या खालोखाल तुम्ही पाहणार चंद्रपूर, नंतर भंडारा आणि लास्टमध्ये सिंधुदुर्ग आहे. ठीक आहे, तर हा ऑफिशियल वेबसाईटवरचा जो म्हणजे डेटा आहे त्याच्यानुसार मी आन्सर सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, की जर का दोनपैकी एक सिलेक्ट करायचं झालं, सिंधुदुर्ग आणि आपला जो गडचिरोली या दोनपैकी कोणता, तर पहिल्या क्रमांकाला तुम्हाला सर्वाधिक गडचिरोली पाहायला भेटतो. ठीक आहे, जिथं लोहखनिजाचे साठे आहेत 2014च्या आकडेवारीनुसार. आता तुम्ही म्हणणार ही 2014चीच आकडेवारी आहे का? ठीक आहे, तर इथे पहा डेट सुद्धा त्याच्यात मेन्शन केलेली आहे, डेट सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे की ॲज ऑन 31/3/2014 पर्यंत. ठीक आहे, म्हणजे ऑफिशियल डेट आणि ऑफिशियल याच्यानुसार आपण म्हणू शकतो की त्याचं करेक्ट आन्सर काय पाहिजे होतं त्या क्वेश्चनचं, तर गडचिरोली पाहिजे होतं. चला मग पुढच्या क्वेश्चनच्या बद्दल बोलू. पहा चला पहा, पुढचा प्रश्न पाहूया आपण. <clears throat> थोडासा भारताच्या भूगोलाच्या रिलेटेड हा क्वेश्चन विचारला गेला आपल्याला. एक खालील विधाने विचारात घ्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा बरोबर विधाने जे आहेत ते निवडायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, पहिलं विधान काय दिलेलं होतं याच्यामध्ये? पहिलं विधान काय दिलेलं आपल्याला की बाबा चिनाब नदी, पहिलं विधान दिलेलं आहे तुम्हाला चिनाब नदीच्या बद्दल की चिनाब नदी ही झोजिला खिंडीजवळ उगम पावते. दुसरं विधान दिलेलं होतं त्याच्यामध्ये रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे. तिसरा विधान दिलेला आहे की सतलज नदीचा जो उगम आहे तो रकास तलावाच्या जवळ आहे का. ठीक आहे, पहा याच्यात आता एक ऑप्शन आहे की जो आपल्याला शुअर शॉट माहिती आहे, कोणता? सतलज नदीच्या बद्दलचा. सतलज नदीचा उगम कुठे होते रे? रकास म्हणा किंवा तुम्ही राकस तलाव, ठीक आहे, हे नाव तुम्ही ऐकलं असेल, याच्याजवळ होतो का? तर हे विधान अगदी बरोबर, सी विधान अगदी बरोबर होतं. त्याच्यावर जाऊया, रावी नदीचा उगम हा रोहतांग खिंडीजवळ आहे का रे? तर अगदी बरोबर आहे, तेही विधान अगदी बरोबर होतं, रावी नदी रोहतांग खिंड. पण याच्यामध्ये दिलेली जी चिनाब नदी होती, चिनाब नदी ही झोजिला खिंडीजवळ उगम पावते का रे? तर नाही, हे विधान चुकीचं होतं मित्रांनो. ती कोणत्या खिंडीजवळ? तर बारालाचा जी खिंड आहे आपली, ठीक आहे, तर बारालाच्या खिंडीजवळ तुम्हाला ती उगम पावताना दिसेल. चिनाब नदी कुठं? बारालाचा खिंडीजवळ. म्हणजे ऑप्शन नंबर बी आणि सी करेक्ट होते, ए ऑप्शन चुकीचं होतं तुमचं, आपल्याला निवडायचे होते बरोबर विधान. बी आणि सी अगदी बरोबर आहे. पहा बी आणि सी अगदी बरोबर ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसते तुम्हाला. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 जे आहे त्याच्यामध्ये बी आणि सी विधान अगदी बरोबर असणार आहेत आपले. ठीक आहे, चला पहा पुढे जाऊया आपण, <clears throat> पुढच्या प्रश्नाच्या बद्दल बोलूया. पहा हा एक सोपा क्वेश्चन होता की जो थोडंसं बेसिक लॉजिक लावून आपण सॉल्व्ह करू शकत होतो. ठीक आहे, ठीक आहे, पहा लक्षात घ्या, पाणलोट विकास कार्यक्रमाच्या बद्दल विचारलेलं आहे की त्याचे कोणते उद्देश आहेत किंवा कोणते उद्दिष्ट आहेत. पाणलोट विकास कार्यक्रम, पाणलोट क्षेत्राच्या बद्दल आपण बोललेलो आहे, बरोबर आहे, तर त्याच्याशी संबंधित हा क्वेश्चन असला पाहिजे, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. पहिलं विधान दिलेलं आहे, त्याच्यातही पहा तुम्ही आपल्याला कोणते विधान आहे किंवा त्याचा उद्देश निवडायचा आहे. भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे. ठीक आहे, इंग्लिशमध्ये वाचून घेऊया तुम्ही जर का आपल्याला समजायचं असलं तर, की substantial increase in the land use and the production. ठीक आहे, आवाज म्हणजे त्याच्या सेंटेन्समधूनच सेन्स येतो आपल्याला की हे विधान बरोबर असणार आहे म्हणून. पाणलोट विकास कार्यक्रमाला जर का आपण विचारात घेत असू तर हे विधान काय अगदी बरोबर. दुसरं, वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवणे, म्हणजेच काय एकंदरीत तुम्हाला सॉइल इरोजन थांबवायचे आहे. ठीक आहे, पाणी जे वाहतं अनियंत्रित पद्धतीने जे वाहतं त्याला नियंत्रित करायचं आपल्याला आणि त्याच्यापासून सॉइल इरोजन तुम्हाला म्हणजे जमिनीचं जे धूप होते वगैरे, ठीक आहे, तर ती जमिनीची धूप किंवा जे क्षरण आपल्याला थांबवता आलं पाहिजे, याच्यासाठी आपण पाणलोट विकास कार्यक्रम करू, म्हणून बी हे विधान सुद्धा अगदी बरोबर. तिसरं विधान, गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्चात वाढ करणे. आता हे जे विधान आहे हे पाणलोट क्षेत्राला डायरेक्टली कुठं असं थेट संबंध दाखवते का तुम्हाला? ठीक आहे, याच्यातून कळते तुम्हाला की हे जे विधान आहे गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्चात वाढ करणे हे त्याच्या आणि त्या पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचा काहीही संबंध नाही असं आपण म्हणू शकतो. म्हणून सी हे विधान काय झालं असतं, चुकीचं झालं असतं. करेक्ट विधान कोणती? ए आणि बी हे विधान करेक्ट आली असती तुमची. ऑप्शन नंबर 2 जे आहे त्याच्यामध्ये काय झालं असतं, अगदी बरोबर झालं असतं. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 हे अगदी बरोबर असणार आहे. चला पुढे जाऊयात, मग पुढच्या प्रश्नाच्या बद्दल बोलू. पहा पुढचा प्रश्न काय होता आपल्याकडे, खालीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत. हा थोडासा कन्फ्यूज करणारा क्वेश्चन असू शकतो. ठीक आहे, पहा कोणती विधाने चुकीची आहेत. सगळ्यात पहिला, कामठी कोळसा क्षेत्र हे आम नदीच्या खोऱ्यात आहे असं म्हटलेलं आहे. आधी क्वेश्चन वाचून घेऊ, त्याच्यानंतर मग याच्याबद्दल बोलू. चुकीची विधान निवडायची आहेत बरं का तुम्हाला. वर्धा नदी खोऱ्यातील कोळसा क्षेत्र किंवा वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये विभागले गेले. ठीक आहे, हे दुसरं. तिसरं विधान, उमरेड कोळसा क्षेत्र हे कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे. आणि चौथं विधान, महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी कॅनडाच्या साहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या साहाय्याने सायरस, ठीक आहे, कॅनडाच्या साहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या साहाय्याने सायरस ह्या अणुभट्ट्या आलेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो समजा. ठीक आहे, आता तुम्ही एका विधानाकडे म्हणजे लक्ष द्या. चारही विधानापैकी एक विधान असं आहे की जे शुअर शॉट तुम्हाला माहिती आहे, कोणतं, वर्धा नदीच्या बद्दल, की बाबा वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये कोळसा क्षेत्र आहे, बरोबर आहे. आणि वर्धा नदीचं जे क्षेत्र आहे ते तुम्हाला चंद्रपूर आणि यवतमाळ दोन्ही ठिकाणी पाहायला भेटते. ठीक आहे, चंद्रपूरमध्ये यवतमाळमध्ये. आपल्याला विधान चुकीचं निवडायचं होतं. बी हे विधान अगदी बरोबर आहे, म्हणजे बी हे विधान तुम्ही एलिमिनेट करू शकता डायरेक्टली. ठीक आहे, बी इथून एलिमिनेट झाला तुमचा, बी इथे एलिमिनेट झाला, बी इथे एलिमिनेट झाला, राहिलेला आन्सर काय असतं आपलं डायरेक्टली ACD हे आन्सर तुमचं असतं. ठीक आहे, आता लक्षात घ्या, थोडंसं बोलूयात एका एका पॉईंटच्या बद्दल. कामठी कोळसा क्षेत्र जे आहे ते आम नदीच्या खोऱ्यामध्ये आहे का रे? कामठी हे जे शहर आहे कोणत्या नदीच्या काठी वसलेलं पाहता तुम्ही? कन्हान नदी जे आहे, कन्हानच्या काठावर कामठी आहे, म्हणजे कन्हान इथे पाहिजे होतं. ठीक आहे, म्हणून हे विधान चुकीचं झालं. चुकीचं झालं म्हणजे आपल्याला आन्सरमध्ये पाहिजे बरं का ते. त्यानंतर उमरेड कोळसा क्षेत्र जे आहे ते कन्हान नदीच्या खोऱ्यामध्ये आहे का? तर हे विधानं दोन स्वॅप केलेले आहे मित्रांनो. हे जे उमरेड कोळसा क्षेत्र आहे हे कुठे आहे? तर हे आम नदीच्या खोऱ्यामध्ये पाहायला भेटते तुम्हाला. उमरेड कोळसा क्षेत्र कुठे? तर हे आम नदीच्या याच्यामध्ये. आणि लास्टचं विधान डी विधान काय म्हणते की बाबा तुर्भे या ठिकाणी असलेला कॅनडाच्या साहाय्याने अप्सरा आली होती का, म्हणजे अप्सरा अणुभट्टी आहे का? तर नाही, कॅनडाच्या साहाय्याने सायरस नावाची आहे. इथे कोणती आहे? सायरस, कॅनडाच्या मदतीने. आणि इथे जे तुम्ही पाहताय ब्रिटन, ब्रिटनच्या साहाय्याने अप्सरा, ब्रिटनच्या साहाय्याने कोणती आहे? अप्सरा. हेही दोन जे ठिकाण आहेत हे काय केले गेले? स्वॅप केले गेले. त्याच्यामुळे मग काय झालं, डी हे विधान सुद्धा चुकीचं झालं. चुकीचे कोणते कोणते? हे करेक्ट विधान आहे बरं का याच्यातलं. ए पाहिजे आपल्याला, सी पाहिजे, डी पाहिजे. ए सी डी हे विधान चुकीचे आहेत. ठीक आहे, अगदी बरोबर आन्सर काय झालं असतं? ऑप्शन नंबर 3 झालं असतं. चला पहा मग पुढच्या प्रश्नाच्या बद्दल बोलू आपण. पहा नेक्स्ट क्वेश्चन काय आपल्याकडे. <clears throat> हा जो क्वेश्चन आहे हा आपण म्हणू शकतो की बा एकंदरीत आउट ऑफ the box होता. आता पहा लक्षात घ्या, बोलू याच्याबद्दल. खालील विधाने पहा. पहिलं, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येथे आहे का? तर हो, हे लखमापूरलाच तुम्हाला पाहायला भेटेल, नाशिक जिल्ह्यामध्ये हे एकंदरीत आहे. ठीक आहे, पहिलं विधान बरोबर. दुसरं, फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने 1998 मध्ये विकसित केले का? फुले यशोदा नावाचं जे वाण आहे, ठीक आहे, तर ते 1998 मध्ये विकसित तर झालं, हे तर विधान बरोबर आहे अंशतः, पण ते गव्हाचं वाण होतं का रे? गव्हाचं वाण होतं का ते? तर नाही, ते ज्वारीचं वाण होतं. ठीक आहे, इथं आपली म्हणजे इथं थोडंसं आपल्याला जो होता तो ट्विस्ट देण्यात आलेला. ठीक आहे, गव्हाचा नसून काय ते हे ज्वारीचं वाण आहे. ठीक आहे, ज्वारीचं वाण आहे, ते 1998 मध्येच विकसित करण्यात आलं होतं, त्याच्यामुळे हे विधान काय झालं तुमचं चुकीचं झालं. त्यानंतर महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय हे मुंबई येथे होते. आता थोडंसं याच्यापूर्वी थोडंसं ऑप्शनकडे येण्याचा प्रयत्न करू. पहिलं विधान अगदी बरोबर आहे, ए विधान बरोबर पाहिजे तुम्हाला, ए इथे बरोबर, तीन ठिकाणी बरोबर, ऑप्शन नंबर 3 एलिमिनेट झालं. बी विधान आपण चुकीचं ठरवलेलं आहे, कारण की गव्हाचे वाण जे आहे ते ज्वारी, सॉरी गव्हाच्या जागी तिथे ज्वारी पाहिजे होतं. बी तुम्ही एलिमिनेट करून टाका, बी इथे आहे, हा एलिमिनेट झाला तुमचा. त्यानंतर बी इथे हा एलिमिनेट झाला. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 काय राहिला याच्यामध्ये करेक्ट आन्सर राहिला असता एसी बरोबर. पण लक्षात घ्या, महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे होते असं म्हटलेलं आहे आणि ते लॉजिकली किंवा आपण जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करू तेव्हा ते बरोबर येते, पण त्याचा अजून कोणत्या ठिकाणी असा स्पष्ट रेफरन्स अजून पाहायला भेटलेला नाही आहे बरं का, की हे कृषी विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे होते. ठीक आहे, याचा असा स्पष्ट कुठे रेफरन्स वगैरे नाही आहे. आपण क्वेश्चन जो सॉल्व्ह करतोय ऑप्शनवरून त्याच्यानुसार आन्सर येते बरं का, त्याच्यानुसार आन्सर येते ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, बाकी त्याचा असा स्पष्ट उल्लेख नाही. आपण जे पाहतो कृषी विद्यापीठ, तर हे तुम्हाला 4 ठिकाणी पाहायला भेटतात महाराष्ट्रामध्ये, राहुरी, अकोला, परभणी वगैरे. ठीक आहे, त्या ठिकाणी, पण असं त्यांचा कार्यालय वगैरे मुंबईला होता का याचा असा स्पष्ट उल्लेख जो आहे तो कुठे केलेला नाही आहे. पण तरीही सध्या तुम्ही म्हणू शकता की ऑप्शन नंबर 2 काय याचं करेक्ट आन्सर असणार आहे. चला या पुढे जाऊयात आपण, पुढच्या प्रश्नाच्या बद्दल बोलू. पहा पुढचा प्रश्न काय म्हणतो आपल्याला, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या 3 जिल्ह्यांमध्ये ऋणात्मक लोकसंख्येचा वृद्धिदर दर्शवतो? ठीक आहे, आपण यूट्यूबवरती सेशन सुद्धा घेतलं होतं याच्या रिगार्डिंग लोकसंख्येच्या, त्याच्यामध्ये हा पॉईंट बोललो सुद्धा होता मी तुम्हाला. ठीक आहे, आधी क्वेश्चन वाचा की बाबा ऋणात्मक लोकसंख्या वृद्धी दर आपल्याला सांगायची होती एकंदरीत, की बाबा लोकसंख्या वाढ हा जो टॉपिक आहे, म्हणजे हा जो सब टॉपिक आहे लोकसंख्या या टॉपिकमधला, त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन आहे तुम्हाला तो. ठीक आहे, आता पहा ऋणात्मक म्हणजे काय की बाबा तिथं लोकसंख्या वाढ झाली नाही किंवा लोकसंख्या वाढ अशा पद्धतीने तुम्हाला होताना दिसेल की तिथं असलेल्या लोकसंख्येपेक्षा लोकसंख्या निगेटिव्ह गेली, लोकसंख्येमध्ये तुम्हाला घट पाहायला भेटली, असे जिल्हे मेन्शन करायचे होते. पहा ऑप्शनमध्ये कोणते दिलेलं आहे, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. ठीक आहे, इथे शहर आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, उपनगर आणि इथे पालघर नवीन दिलेला आहे, बाकी मग सेम सेमच जिल्हे आहेत. पहा लक्षात घ्या, मी एक विधान बोललो होतो तुम्हाला की उपनगर आणि शहरमध्ये कन्फ्यूज झाले लोकसंख्येला घेऊन की नेहमी घनता आणि साक्षरताच्या केसमध्ये मुंबई उपनगर पहिल्या क्रमांकावर ठेवा तुम्ही, जेव्हा तुम्हाला जास्त घनता आणि जास्त साक्षरता विचारेल. ठीक आहे, त्या केसमध्ये तिथून जर का थोडंसं लॉजिक लावलं आपण तर याच्यानुसार घनता आणि साक्षरता मी नेहमी बोललेला पॉईंट आहे हा. ठीक आहे, उपनगर पहिला घ्यायचं, पण आता त्यात घनता साक्षरतेचा काही रेफरन्स नाही आणि जर का तुम्हाला इथे मुंबई उपनगर शहरमध्ये कन्फ्यूज होत आहे तर आपण थोडंसं इथं लॉजिकचा यूज करू शकत होतो की बाबा त्यात कोणतं येणार आहे, मुंबई शहर येणार आहे आणि ते ॲक्च्युअलमध्ये मुंबई शहरच आहे बरं का.
ते ॲक्च्युअलमध्ये मुंबई शहरच आहे की जिथं सर्वाधिक तुम्हाला ऋणात्मक लोकसंख्या वाढ दिसून येते. कोणते कोणते ते पहा, मुंबई शहर आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे आणि रत्नागिरी आहे. पर्सेंटेज जर का पाहिलं पॉईंट्समध्ये वगैरे आहे 7.55 वगैरे, पण पॉईंट्स न सांगता डायरेक्टली व्हॅल्यू सांगतो. इथे -7% आहे, सिंधुदुर्गमध्ये -4% आहे, रत्नागिरीमध्ये मायनस एक मिनिट फक्त पहा, मुंबई शहर जो आहे याच्यामध्ये -7%, सिंधुदुर्ग जो आहे याच्यामध्ये -2% आणि रत्नागिरीमध्ये जो आहे -4% तुम्हाला पाहायला भेटतो. ठीक आहे, ह्या अशा व्हॅल्यूज आहेत त्या, म्हणजे निगेटिव्ह तुम्हाला त्याच्यामध्ये वाढ पाहायला भेटते. म्हणून ऑप्शन नंबर 2 काय झालं असतं याच्यामध्ये अगदी बरोबर उत्तर झालं असतं. चला पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाच्याकडे वळू आपण. <clears throat> पहा पुढचा प्रश्न हा थोडा थोडा सोपा आहे असं म्हणू शकता तुम्ही. एकंदरीत खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? ठीक आहे, पहा लक्षात घ्या. पहिलं, वैतरणा आणि तानसा ह्या उल्हास नदीच्या उपनद्या आहेत असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, आपल्याला बरोबर विधान शोधायचं आहे. पहा लक्षात घ्या, पहिलंच विधान लक्षात घ्या तुम्ही, वैतरणा नदी, तानसा आणि उल्हास यांचं जर का तुम्ही लोकेशन थोडंसं बघितलं ना तर तुम्हाला थोडंसं दूर दूर लोकेशनवरती दिसून येतील. वैतरणा थोडी जास्त उत्तरेकडे आहे बरं का, आणि उल्हास नदी तिच्या खाली पाहायला भेटते. दोन्ही नद्यांचं खोरं जे आहे ते वेगवेगळं आहे. उल्हास नदी ही बऱ्यापैकी मोठी नदी आहे आणि वैतरणा सुद्धा बऱ्यापैकी मोठी नदी तुम्हाला पाहायला भेटते. त्याच्यामुळे ती तिची उपनदी वगैरे लागणार आहे का, तर नाही. ठीक आहे, वैतरणा आणि तानसा ह्या उल्हास नदीच्या उपनद्या वगैरे नाही आहेत. ठीक आहे, म्हणून हे विधान काय झालं चुकीचं. दुसरं, खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचं खोरं आहे का, हे विधान बरोबर आहे मात्र. ठीक आहे, हे विधान अगदी बरोबर आहे, हे आपण पाहू सुद्धा शकतो. ठीक आहे, लक्षात घ्या, मी एकदा दाखवतो सुद्धा तुम्हाला. पहा कुठे, तर हे दिसतंय तुम्हाला खानापूरचे पठार, हे इथे तुम्हाला दिसतंय खानापूरचे पठार या ठिकाणी. आणि खानापूर पठाराच्या जर का तुम्ही दक्षिणेला बघितलं तर कोणती नदी दिसते तुम्हाला? ठीक आहे, ही जी रिव्हर वाहते आहे ही कोणती नदी आहे आपली, कृष्णा नदी तुम्हाला वाहताना दिसेल. म्हणजे अगदी बरोबर विधान होतं ते. सह्याद्रीच्या महत्त्वाच्या उपरांगा हा टॉपिक जर का तुम्ही पाहिला तर त्याच्यामध्ये ते खानापूरचं पठार तुम्हाला येताना दिसेल. ठीक आहे, चला पहा मग समोर जाऊ आपण, पुढच्या विधानाकडे लक्ष देऊ. ठीक आहे, पहा पुढचं विधान पहा तुम्ही. पुढच्या विधानामध्ये काय म्हटलेलं आहे, पहिलं विधान आपण बोललो की बाबा हे चुकीचं आहे. ठीक आहे, दुसरं विधान अगदी बरोबर आहे, खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा होती. त्यानंतर मन्याड नदी खोरे हे गोदावरी नदी खोऱ्यामध्ये आहे का, तर ठीक आहे, मन्याड नदी जी आहे ती आपण पाहतो की बाबा तुम्हाला आपली जी मांजरा नदी आहे, मांजरा नदीच्या उपनदीमध्ये तुम्हाला मन्याड पाहायला भेटते, बरोबर आहे. मन्याड आहे, तेरणा आहे, तवर्जा आहे. ठीक आहे, एकंदरीत जर का बोललो की बाबा गोदावरी अशी तुम्हाला जाताना असेल, ही मांजरा नदी जर का आहे तर ही मांजरा नदीच्या उपनद्यामध्ये तुम्हाला ती पाहायला भेटते. ठीक आहे, मांजरा नदीच्या उपनद्यामध्ये ती मन्याड नदी तुम्हाला येताना दिसेल आणि मांजरा नदी ही गोदावरी नदी खोऱ्याचाच भाग आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही म्हणू शकता की बाबा मन्याड नदी खोरे गोदावरी नदी खोऱ्यामध्ये आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी याच्यामध्ये अगदी बरोबर. बी आणि सी बरोबर पाहिजे होते, ए हे विधान चुकीचं होतं त्याच्यामध्ये, बी सी बरोबर जे आहे ऑप्शन नंबर 4 मध्ये तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, कोणती विधाने बरोबर? बी आणि सी हे विधाने बरोबर असणार आहेत. चला पहा पुढे जाऊ, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. ठीक आहे, आता पहा हा जो क्वेश्चन विचारला, बोलू याच्याबद्दल थोडंसं. स्तंभ अ मध्ये दिलेलं तुम्हाला कोपनहेगनचे हवामान, कोपनहेगनने केलेले सॉरी कोपनने केलेले हवामान विभाग आणि या ठिकाणी हवामान प्रकार तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, आता याच्यात जर का लॉजिक लावायचं असलं, आता हे एवढं मोठं पाठ करणार आहे का आपण, हा लॉजिकने सुटणारा क्वेश्चन होता, सांगतो सिंपल भाषेमध्ये. ठीक आहे, याच्यामध्ये आपण पाहतो, आपण त्रिवार्थाचे शिकतो, बरोबर आहे. AM BS AW हे तीन शिकतो ना आपण, AM BS AW हे तीन हवामान विभाग आपण शिकतो त्रिवार्थाने सांगितलेले आपल्या महाराष्ट्रासाठी, बरोबर आहे. त्यातला जो पहिला AM आहे याच्यावरून हा क्वेश्चन सॉल्व्ह होत होता आपला. ठीक आहे, यातले जर का मिनिंग आपल्याला माहिती असले की बाबा ए जो असतो त्यातला, त्याला आपण नेहमी काय म्हणतो रे, ट्रॉपिकल म्हणतो. हा जो ए स्टँड करतो तो कशासाठी, तो ट्रॉपिकलसाठी असतो. ट्रॉपिकल म्हणजे उष्णकटिबंधीय, उष्णकटिबंधीय, ठीक आहे, उष्णकटिबंधीय. आणि हा जो एम आहे हा कशासाठी स्टँड होतो, तो मान्सूनसाठी. एम म्हणजे काय असते त्यातला मान्सून. म्हणून यामध्ये पहा ऑप्शनमध्ये तुम्हाला AMW दिलेला आहे. ठीक आहे, डब्ल्यूचं तुम्ही रेफरन्स राहू द्या सध्याशी, पण AMचा मिनिंग तर तुम्ही काढू शकत होते ना. ऑप्शनमध्ये जर का तुम्ही पाहिलं तर उष्ण वाळवंट दिलेला आहे, थंड आणि आर्द्र हिवाळा दिलेला आहे, उष्णकटिबंधीय मोसमी दिलेला आहे, मेसोथर्मल दिलेला आहे. डायरेक्टली तो कशाला रिलेट होतो रे, AW जो आहे तो डायरेक्टली उष्णकटिबंधीय मोसमीला रिलेट होतो. डी मध्ये ऑप्शन नंबर 3 पाहिजे होतं, चला चेक करू एकदा. डी मध्ये ऑप्शन नंबर 3 पाहिजे होतं आपल्याला. डी मध्ये ऑप्शन नंबर 3 तुम्हाला पहिल्याच याच्यामध्ये दिलेला आहे. ऑप्शन नंबर 1 हे सरळ सरळ उत्तर होतं त्याचं. ठीक आहे, एकदम सरळ तुम्ही उत्तर पाहू शकत होते त्याच्यामध्ये. आता पहा बाकीचे सुद्धा सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे, इथे असणारा जो BH म्हणजे हे जे सगळे हवामान विभाग आहे हे दाखवतो मी तुम्हाला, इमेजेसमध्ये दिसून येतील. जसं की BWHW जो आहे, पहा लक्षात घ्या, BWHW. ठीक आहे, पहा त्यातला BWHW हा एक विचारला गेला आहे आपल्याला, बरोबर आहे एक्झाममध्ये. BWHWचा मिनिंग काय होतं रे, हॉट डेझर्ट होतो, म्हणजे तुम्हाला एकंदरीत थोडंसं वाळवंटाचा त्याच्यामध्ये रेफरन्स आला पाहिजे. ठीक आहे, आता हे ॲडिशनली सांगतोय बरं का. पहा त्याच्यामधला AMWच्या बद्दल आपण बोललो आता, बरोबर आहे. Monsoon with short dry season त्याचा मिनिंग होतो ॲक्च्युअलमध्ये. त्यानंतर BWHWचा हॉट डेझर्ट असा मिनिंग होतो. आता पहा इथे ऑप्शनमध्ये कुठे दिसतंय तुम्हाला, ऑप्शनमध्ये पहा तुम्ही BWHW जो दिलेला आहे, BWHW जो दिलेला आहे आपल्याला त्याच्यामध्ये डायरेक्टली कोणता आला पाहिजे, मग मी सांगितलं तुम्हाला वाळवंटाचा रेफरन्स आला पाहिजे. बी मध्ये ऑप्शन नंबर 1 आला पाहिजे असतं तुमचं. ठीक आहे, तिथून आपण हा सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे पहा मग ऑप्शन जर का आपण पाहिले थोडे, बी मध्ये ऑप्शन नंबर 1 यायला पाहिजे होतं. बी मध्ये ऑप्शन नंबर 1 तुम्हाला एकाच ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 काय झालं त्याचं तरी तुम्हाला करेक्ट आन्सर पाहायला भेटतं म्हणजे. ठीक आहे, या लॉजिकनं तो सॉल्व्ह करायचा होता. हे सगळे पाठ करणार आहे का आपण कंबाईनवाले? ठीक आहे, हे एवढं पाठांतर होणार आहे का आपलं? नाही, एकच लॉजिक होतं AMWचं, हे आपल्या महाराष्ट्राशी संबंधित होतं, ते त्याच्यावरून तो क्वेश्चन सॉल्व्ह होत होता. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण, पुढच्या प्रश्नाच्याकडे वळू. पहा, हा जो क्वेश्चन आहे हाही आपण लॉजिकच्या बेसिसवरती सॉल्व्ह करू शकत होतो. पहा, बोलू याच्याबद्दल. पहा, पहिलं विधान काय म्हणतं, सगळ्यात आधी तर हे लक्षात घ्या की या क्वेश्चनमध्ये तुम्हाला अचूक विधाने निवडायची होती. इथं आपला कार्यक्रम होऊ शकतो म्हणजे. ठीक आहे, एकदा जर का अचूक नाही समजलं काय आहे तर थोडंसं इंग्लिशमध्ये तुम्ही पाहून घेत चला. ठीक आहे, की तुम्हाला करेक्ट विधानं निवडायचे, करेक्ट म्हटलं म्हणजे बरोबर. ठीक आहे, मग हे अचूक वगैरे जे आहे इथं पटकन काट मारून तुम्ही बरोबर असं लिहू शकता. ठीक आहे, बरोबर. आता पहा कोणती कोणती विधाने बरोबर आहेत. पहिलं, महाराष्ट्रामध्ये पावसाळ्याच्या आरंभी पश्चिमेकडून पूर्वेकडे वायुभार कमी होत जातो. मला माहिती आहे की इथं कन्फ्युजन होऊ शकतो की तो कमी होऊ शकतो का जास्त होऊ शकतो. आधी क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही, पहिल्या विधानावरून नाही जात आहेत ना, सेकंड विधानाकडे या की राज्यातील पावसाचे वितरण हे प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पतीच्या वितरणावर अवलंबून आहे. अरे नैसर्गिक वनस्पतीचा काय संबंध येणार तिथे? आपला महाराष्ट्राला लाभलेला जो समुद्र किनारा आहे किंवा आपला जो सह्याद्री पर्वत आहे तो मेनली आपल्या याच्यावरती इफेक्ट पाडतो, म्हणजे पर्जन्याच्या वितरणावर फरक पाडतो. आणि आपण म्हणजे आयोगाने प्रश्न सुद्धा विचारलेला आहे याच्यावर की महाराष्ट्राचं जे हवामान आहे त्याच्यामध्ये पर्जन्य वितरणावर म्हणजे प्रभाव पाडणाऱ्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा आहेत मेनली, असा एक PYQ आलेला आहे याच्यापूर्वी, बरोबर आहे. म्हणजेच की बाबा ह्या नैसर्गिक वनस्पतींचा काही मेनली रोल आहे का त्याच्यामध्ये, डायरेक्टली रोल आहे का, तर नाही. हे विधान काय झालं याच्यामध्ये चूक झालं, आपल्याला पाहिजे होतं बरोबर विधान. पहा पुढचं, नैऋत्य मोसमी वारे हे घाटमाथ्यावरून पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांची बाष्पधारण शक्ती वाढते. ठीक आहे, असं एक विधान म्हटलेलं आहे तुम्हाला. चला पहा पुढचं विधान एक पाहूया की विदर्भामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाचे प्रमाण वाढत जाते. हे तर बेसिक आपल्याला माहिती आहे की जर का आपण विदर्भाला ऑब्झर्व केलं, समजा हा जर का विदर्भ रिजन असला आपला, तर इकडे जर का पश्चिम भाग असला, इकडे जर का पूर्व भाग असला, तर जसे जसे तुम्ही पश्चिमेकडून पूर्वेकडे याल तसं तसं पावसाचं प्रमाण हे वाढत जातं. डी जे विधान होतं ते अगदी बरोबर होतं. डी जे विधान आहे त्याच्यामध्ये अगदी बरोबर असतं आपलं. चला पहा एकदा परत पाहूया. डी विधान काय याच्यामध्ये अगदी बरोबर आहे आणि याच्यात आपण बोलू की बाबा बी विधान बरोबर आहे म्हणून. राहिलं तुमच्याकडे सी एक विधान, एच्या बद्दल आपण बोललोच नाही अजून. सी विधान, नैऋत्य मोसमी वारे घाटमाथ्याहून पूर्वेकडे जाताना तेव्हा त्यांची बाष्पधारण शक्ती जी आहे ते वाढते, बाष्पधारण शक्ती वाढते, हे विधान अगदी बरोबर आहे मित्रांनो. आपलं 6वी किंवा 7वीचं जे पुस्तक आहे याचं भूगोलाचं पाठ्यपुस्तक जे आहे त्याच्यामध्ये हा रेफरन्स दिलेला आहे. ठीक आहे, एकदा दाखवतो तुम्हाला तो कसा आहे तर रेफरन्स दिलेला आहे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या, डायरेक्टली उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, पहा महाराष्ट्र पर्जन्य वितरण याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही कोकणाच्या एरियामध्ये असता, ठीक आहे, सह्याद्रीच्या या बाजूला जेव्हा आपण असतो तेव्हा बाष्पधारण शक्ती जी आहे ते कमी तुम्हाला पाहायला भेटते. पण जसे सह्याद्री पर्वताला ओलांडतात, ठीक आहे, नैऋत्य मोसमी वारे जसे सह्याद्री पर्वताला ओलांडतात तेव्हा बाष्पधारण शक्तीमध्ये काय होते, वाढ तुम्हाला पाहायला भेटते. ठीक आहे, तर ही काय झाली एकंदरीत वाढ, म्हणजे नैऋत्य मोसमी वारे जेव्हा पश्चिमेकडून पूर्वेकडे येतात तेव्हा त्यांच्या बाष्पधारण शक्तीमध्ये काय होते, वाढ होते. हे विधानसुद्धा अगदी बरोबर असतं आपलं, बरोबर आहे, हे विधानसुद्धा अगदी बरोबर. मग पाहूया एकदा, ठीक आहे, मग बघूया. पहा तुम्ही आता उत्तराकडे जाऊयात आपण, एक मिनिट. ठीक आहे, चला पहा आता आन्सरकडे जाऊया. याच्यामध्ये पहा पहिलं विधान काय होतं याच्यामध्ये, म्हणजे तीन विधानाच्या बद्दल आपण बोललो. हे विधान तुम्हाला बरोबर पाहिलं तुम्ही, हे विधान बरोबर पाहिलं, हे विधान चुकीचं पाहिलं, आणि याच्यात जर का पाहिलं, याचा आन्सर जर का पाहिलं आपण या क्वेश्चनचं, तर याच्यामध्ये फक्त बी हे जे विधान होतं हे तुम्हाला चुकीचं दिलेलं होतं बरं का. बी एलिमिनेट करा इथून, बी इथून तुम्ही एलिमिनेट करा आणि बी तर इकडे नाहीच आहे, म्हणजे ऑप्शन नंबर जे आहे सी डी तुम्ही शुअर आहेत म्हणून तुम्ही म्हणू शकता की बाबा ए सी डी जे आहे हे विधान तिन्ही बरोबर आहेत बरं का. हेही विधान बरोबर होतं. महाराष्ट्रामध्ये पावसाळ्याच्या आरंभीला जर का पाहिलं तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना, ठीक आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना काय होतं, वायुभार हा कमी कमी होत जातो. इंग्लिशमध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही, the air pressure decreases from west to east in the beginning of the monsoon. ठीक आहे, हे विधान काय होतं त्याच्यामध्ये बरोबर होतं. ऑप्शन नंबर ए सी डी बरोबर, ऑप्शन नंबर काय त्याच्यामध्ये तुमचं करेक्ट ऑप्शन 4 आलं असतं. ठीक आहे, अशा प्रकारे काय होते आपले भूगोलाचे प्रश्न होते मित्रांनो. बाकी तुम्हाला तुमचे भूगोलाचे जे प्रश्न होते स्पेशली ते कसे तुमचे सॉल्व्ह झाले, ठीक आहे, याच्याबद्दल मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.